राम राम मंडळी, आज करायचंय कोल्हापुरी पाहुणचार. अहो हायसा कुठं आपली कोल्हापुरी मटणाची थाळी हो. सुकं मटण करू, तर्रीवाला तांबडा रस्सा, पांढरा रस्सा असतोयच की, थाळीतला स्पेशल भात करायचा आणि संगतीला दही कांदा, एकच नंबर हो. घ्यायचं ताट आणि मारायचं ताव, इशे आहे का? तर मंडळी, आपल्या पाहुणचारच्या सिरीजमध्ये आज आपण आपुलकीने भरलेला जगात भारी कोल्हापुरी पाहुणचार करतोय. आणि कोल्हापूर म्हणलं की नादच खुळा हो, डोळ्यासमोर नुसतं तांबडा पांढरा येतोय. मी काय म्हणतोय, लई काय काय करायचंय, 0 मिनिटात सुरू करू की. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला सरिताज किचनमध्ये आज आपण अजून एक महाराष्ट्रीयन पाहुणचार करतोय. आज आपण करणार आहोत कोल्हापूरचा पाहुणचार. आता कोल्हापूर म्हणजे नादखुळा आणि नादखुळा म्हणजे कोल्हापुरी तांबडा पांढरा. तर आज आपण करणार आहोत कोल्हापुरी मटणाची थाळी, ज्यामध्ये आपण अगदी मटण कसं शिजवायचं इथंपासून ते तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुकं मटण, रायता, त्यासोबत मिळणारा तो असा थाळीत मिळणारा जो स्पेशल राईस असतो ना, या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे, त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. आणि हो, तुम्ही कुठल्या भागामधून आहात, तुमच्याकडे कशा पद्धतीने पाहुणचार केला जातो हे मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मग पुढच्या वेळी आपण त्याच्यावर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मटण मुरवत ठेवायचं आहे, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं आपण घेतलं आहे 1.5 किलो मटण आणि मटणाचे असे मध्यम तुकडे करून घेतलेले आहेत. मटण मी स्वच्छ धुवून चांगलं निथळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 2 चमचे मीठ, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा. आता मटण मुरवत ठेवायचं आहे, पण आपल्याला पांढरा रस्सा करायचा आहे, त्याचा रंग छान पांढरा यावा म्हणून आपण मुरवताना हळद घालत नाही आहोत. तर इथं आपण काय केलं आहे, हे मटण स्वच्छ धुवून निथळून घेतलं आहे. यामध्ये घालूयात आलं लसणाची पेस्ट आणि मीठ. आता हे दोन्हीही मटणाला चांगलं लावून घ्यायचं आहे. तर आलं लसूण आणि मीठ मटणाला चांगलं लावून घेतलंय. आता याच्यावर झाकून याला 10-15 मिनिटांसाठी मुरवत ठेवू. तर आपलं मटण मुरवत ठेवून अर्धा तास झालाय. आता मटण शिजायला घालायचंय. तसं बघायला गेलं ना तर आपण महाराष्ट्रीयन लोक मटण कुकरमध्ये शिजवत नाही, म्हणजे आमच्याकडे तरी अजूनही मटण वर पातेल्यातच शिजवलं जातं. पण बऱ्याच कमेंट्स येतात की ताई अगं इतका वेळ मटण शिजायला लागतो, गॅस खूप वाया जातो. पण काय होतं ना, ज्यावेळी आपण कुकरमध्ये मटण शिजवतो, खरं तर मटणाच्या रश्श्याला चव कशामुळे येते, ज्यावेळी मटण आपण पाणी न घालता शिजवतो त्याचं अंगचं पाणी रिलीज होतं ना, त्याच्यामुळं खरं तर रश्श्याला चव येते. पण ज्यावेळी आपण कुकरमध्ये शिजवतो त्याच्यामध्ये परतलं की लगेच गरम पाणी घालून शिट्ट्या काढतो, मग त्याचं पाणी रिलीज होत नाही आणि रश्श्याला पाहिजे तशी चव येत नाही. तर गॅस पण वाचावा आणि ते पाणी पण रिलीज व्हावं यासाठी या दोन्हीवर एक उपाय आहे. तर आज मी कुकरमध्येच मटण शिजवणार आहे, पण कसं ते बघूयात. तर इथं मी कुकर तापत ठेवला आहे. मटण शिजवताना खूप तेल घालायचं नाही.
तर यामध्ये घेऊयात साधारण 1-2 चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत, मराठमोळे आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलंय, यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. आता आपल्याला पांढरा रस्सा करायचा आहे ना, मटणाचा रंग बदलायला नको म्हणून कांदा खूप नाही, हलका गुलाबी रंग होईपर्यंत, थोडा मऊ होईपर्यंत भाजून घेऊ. जर आपण इथं कांदा डार्क भाजला ना तर त्याचा एक कडवटपणा रश्श्यात उतरतो आणि रंग पण बदलतो. तर कांदा बघा असा हलक्या गुलाबी रंगावर परतून झालेला आहे, खूप डार्क केला नाही. आता यामध्ये हे मॅरिनेट करून ठेवलेलं मटण घालायचं आहे. आता याला मोठ्या आचेवरच 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ. जर तुम्हाला पांढरा रस्सा करायचाच नाहीये किंवा रस्स्याला रंग पांढरट नाही असला तरी चालेल ना, तर इथं तुम्ही हळदसुद्धा घालू शकता. मटण जर हलवता येत नसेल ना तर असं टॉस करायचं, अगदी छान परतलं जातं आणि मिसळलं जातं. तर मटण एक 2-3 मिनटं मोठ्या आचेवरच परतलं आहे. आता याच्यावर असं खोलगट झाकण ठेवायचं आहे, लगेच गरम पाणी घालायचं नाही. गॅस कमी करायचा आहे किंवा मध्यम ठेवा, मोठा ठेवू नका. आणि या ताटावर पाणी घालायचं आहे. मी मागेसुद्धा एका व्हिडिओमध्ये मटण शिजवण्याची अशी ट्रिक सांगितली होती, ज्याच्यामध्ये काय होतं आपल्याला कुकरमध्येही शिजवता येतं आणि पाणीसुद्धा रिलीज होतं. आता याच्यात पाणी घातलं आहे. आता मध्यम गॅस ठेवू आणि साधारण एक 3 ते 4 मिनिटं याला शिजून देऊ. तर एक 3 ते 4 मिनिट झालेली आहेत. ताटावरचं पाणी पण चांगलं तापलेलं आहे, याला चेक करूयात. तर हे तुम्ही बघू शकाल मटणाचं पाणी रिलीज होतं आहे. तर हे बघा मटणाला स्वतःचं पाणी सुटलं आहे, तुम्हाला इथं कळत असेल. आपण जराही पाणी घातलं नाही, मटणाने स्वतःचं पाणी सोडलं आहे. आता हे ताट आपण परत एकदा असंच ठेवू आणि याला अजून एक 3-4 मिनटं असंच ठेवून देऊ. तर एक 3 ते 4 मिनिट झालेली आहेत. आता परत एकदा याला उघडून बघूयात. तर हे बघा मटणाला आता अजून पाणी जास्त दिसतंय. आता हे ताटावरचं गरम झालेलं पाणी या मटणामध्ये ओतायचं आहे. तर तुम्हाला जितकं पाणी रश्श्यासाठी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ओतू शकता. इथं आता काय, हा कुकर बऱ्यापैकी लहान आहे, म्हणजे हा साधारण 6 लिटरचा कुकर आहे. 1.5 किलो मटण यामध्ये व्यवस्थित शिजतं. आता मी फक्त काय करते, इथं मी पाणी गरम करून घेतलं या बॉटलमध्ये, हे गरम पाणी यामध्ये घालते, कारण आपल्याला पांढरा रस्सा तांबडा रस्सा दोन्ही करायचे. पाणी घातलं, आता गॅस मोठा करू आणि याला उकळी आणू. आता मटणाला उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या शिट्ट्या करायच्या. आता मी फक्त म्हणते की शिट्ट्या करा, किती करा हे मी सांगत नाही, कारण खरं सांगते खोटं वाटेल. बरेच जण आधी पण म्हणायचे हे मटण या कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये शिजतं. फार फार तर अगदीच चौथी शिट्टी करावी लागते, पण काही कुकरमध्ये जास्त शिट्ट्या घ्याव्या लागतात. काही काही जण तर 5 ते 6 शिट्ट्यासुद्धा घेतात. तर तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही तेवढ्या शिट्ट्या करून घ्या. मी काय करते, पहिली शिट्टी मोठ्या आचेवर करते, गॅस कमी करते आणि परत 2 शिट्ट्या बारीक आचेवर करते. मटण खूप छान शिजलं जातं. तर इथे याच्या शिट्ट्या करून घेऊ. आता आपली पहिली स्टेप झाली, मटण मुरवत ठेवलं. दुसरी स्टेप, मटण शिजायला घातलंय. मटण शिजतंय तोपर्यंत आपण तिसरी स्टेप म्हणजेच आपलं वाटण करून घेऊ. तर हे आपण जे वाटण बघतोय किंवा हे जे साहित्य बघतोय ना, हे वाटण आपण तांबडा रस्सा आणि सुक्या मटणासाठी दोन्हीसाठी एकत्रितच करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर वाटणासाठी काही खडे मसाले घेतलेत. अर्धा चमचा शहाजिरं, 2 ते 3 तमालपत्र, 2 इंच दालचिनी, 2 मसाला वेलची, 1 चक्रफूल, 5 ते 6 हिरव्या वेलची, 2 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून जिरे, 1 टेबलस्पून खसखस, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, 30 ते 35 लसणीच्या पाकळ्या, 3 इंच आलं आणि 1 कप सुक्या खोबऱ्याचा किस. 5 ते 6 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कापून घेतलेत, 2 टोमॅटो उभे पातळ कापलेत आणि मूठभर कोथिंबीर लागेल. आता वाटणाचं साहित्य बघितलं. आता वाटण करण्यासाठी इथं मी पॅन तापत ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला हे सगळे खडे मसाले साधारण 1-2 मिनिटासाठी मंद आचेवर भाजायचे. तर मसाला हाताला चटका लागेपर्यंत भाजले गेले, एका ताटलीत काढूया. आता त्याच पॅनमध्ये घेऊया धने आणि जिरे. आता हे धने आणि जिरेसुद्धा मंद आचेवर हलका सुगंध येईपर्यंत भाजून घेऊ. धने आणि जिरे चांगले भाजून झाले, हलका सुगंध येतोय, याला सुद्धा मसाल्यांवर काढू. आता त्याच पॅनमध्ये पांढरे तीळ भाजूयात. पांढरे तीळ असे छान तडतड उडेपर्यंत भाजायचे. तर तीळ बघा अगदी मिनिटभरातच चटचट उडू लागले. आता यामध्येच खसखस भाजायची आहे. खसखस भाजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे मी उशिरा घातली. खसखस तिळाबरोबर एक अर्ध्या मिनिटासाठी भाजून घेऊ. खसखससुद्धा चांगली भाजली गेली आहे, या मसाल्यांबरोबरच काढून घेऊ. आता आपण जे सुकं खोबरं घेतलं आहे, हे सगळं सुकं खोबरं या पॅनमध्ये काढलं. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि हे सुकं खोबरं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. एकसारखं भाजायचं, एकसारखं मंद आचेवर हलवत राहायचं, म्हणजे छान तांबूस रंगावर कुरकुरीत भाजलं जातं. तर खोबरंसुद्धा अगदी छान असं खरपूस भाजलं गेलं आहे. गॅस मी बंद करते. आता हे खोबरंसुद्धा हे जे मसाले आहेत की नाही याच्यामध्येच काढून घेऊया. आता गॅस मी परत चालू केला आहे. यामध्ये घेऊयात 2 चमचे तेल. तेल तापलेलं आहे, यामध्ये कांदा घालायचा आहे आणि हा कांदासुद्धा आपल्याला चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. गॅस मोठाच ठेवूयात कारण कांदा एकदम पातळ चिरलाय, पटपट भाजला जातो. तर कांदा बघा असा तांबूस रंगावर भाजला गेलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. आता कोल्हापूरमध्ये सुद्धा काही जण टोमॅटो घालतात, काही जण नाही घालत. तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल. कांदा टोमॅटो न घालता कांदा अजून चांगला भाजून घ्या.
आता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत एक 3-4 मिनिटांसाठी भाजून घेऊ. तर हे बघा, कांदा आणि टोमॅटोसुद्धा अगदी मस्त तांबूस रंगावर भाजले गेलेले आहेत. गॅस बंद करूयात आणि यालाही एका ताटामध्ये काढून पूर्ण गार करून घेऊ. तर आपलं तांबडा रस्सा सुक्या मटणाचं वाटण आपण भाजून ठेवलंय, ते गार होतंय तोपर्यंत आपण आपली चौथी स्टेप बघूयात, म्हणजेच पांढऱ्या रश्श्यासाठी वाटण कसं करायचं ते बघू. आता त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघू. तर त्यासाठी घेतले 2 टीस्पून पांढरे तीळ, 1 टीस्पून खसखस, 6 ते 7 काजू पाकळ्या, 1 टीस्पून जिरं, 3 ते 4 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक मोठा कांदा उभा पातळ कापून घेतला आहे. आता मी तोच पॅन स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये घेऊयात पांढरे तीळ. तीळ मंद आचेवर चटचटेपर्यंत भाजून घेऊ. तर तीळ चटचट फुलू लागलेत, यामध्ये घालायचे जिरं आणि खसखस. जिरं आणि खसखस तिळासोबत 1-2 मिनिटासाठी भाजून घेऊ. खसखस आणि जिरं पण चांगलं भाजून झालंय, याला एका ताटलीमध्ये काढूयात. आता पॅनमध्ये चमचाभर तेल घ्यायचं, यामध्ये घालायचं आहे कांदा. आता आपल्याला पांढरा रस्सा करायचा आहे की नाही, त्यामुळं कांदा डार्क भाजायचा नाही, अगदी थोडासा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजत असतानाच मी यामध्ये काजूच्या पाकळ्या घातल्या, म्हणजे काजूसुद्धा थोडेसे भाजले जातील. कांदा भाजत आलाय, यामध्ये घालू आलं आणि लसूण. आता आलं लसूणसुद्धा अगदी 1 मिनिटभर भाजून घेऊ, खूप नाही हा. याने काय होतं, पांढऱ्या रश्श्यामध्ये ते आलं लसणाचा स्ट्रॉंग फ्लेवर असतो ना, तो थोडा कमी होतो, म्हणून ते भाजून घ्यायचं. तर हे बघा, आलं लसूण थोडा वेळ भाजून घेतलंय. कांदा फार असा डार्क केलेला नाहीये. आपलं हे वाटण भाजून झालंय पांढऱ्या रश्श्यासाठीचं. गॅस मी बंद करते आणि याला एका ताटामध्ये काढून पूर्ण गार करूयात. तर आपल्या पांढऱ्या रश्श्याचे जिन्नस भाजेपर्यंत आपल्या तांबड्या रश्श्याचं वाटण पूर्ण गार झालेलं आहे. आता परत आपण तांबड्या रश्श्याकडे वळूयात. तर इथं हे सगळे जिन्नस गार झालेत. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये घेऊयात आलं, लसूण, भाजून घेतलेले सुकं खोबरं आणि सगळे मसाले यामध्येच घालू. पहिल्यांदा ना आपल्याला सगळे कोरडे जिन्नस बारीक करायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित वाटले जातात. आपण सगळंच एकत्रित केलं ना तर मग ते नीट वाटलं जाणार नाही. हे सगळे जिन्नस यामध्ये घातले. आता पाणी न घालता याला वाटून घेऊ. तर हे बघा, पाणी न घालता हे असं वाटलं गेलं. आता याला एकदम बारीक वाटायचं आहे. यामध्ये घालूयात कोथिंबीर, यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि परत बारीक वाटून घेऊ. तर हे बघा, याला मी असं वाटून घेतलंय. आता आपल्याला काय आहे ना, हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा टोमॅटोसोबत हे कोरडे जिन्नस पण नीट एकजीव करायचे आहेत. पण आपलं मिक्सरचं भांडं लहान असतं ना, मग मी काय करते, आधी सगळे कोरडे जिन्नस कोथिंबीर वाटून घेते, थोडंसं पाणी घालून वाटते, परत या कांद्या टोमॅटोमध्ये चांगलं एकजीव करून घेते.
आणि मग परत थोडं थोडं पाणी घालून याला 2-3 बॅचेसमध्ये मिक्सरमध्ये वाटायचं. म्हणजे काय होतं, मसाले चांगले एकजीव होतात आणि वाटले जातात. तुम्ही जर कमी प्रमाणामध्ये करत असाल तर एकाच वेळी सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटलं तरी चालेल. म्हणजे आधी कोरडे जिन्नस आणि मग कांदा टोमॅटो. तर हे बघा, याला मी चांगलं एकजीव केलेलं आहे. आता परत याला आपण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात घेऊया. मी हातानेच करते आहे कारण हे चमच्याने करत बसायला फार वेळ घेणार आहे. पुन्हा किंचित पाणी घालू, जेवढं शक्य होईल तेवढं कमी पाणी वापरायचं आणि याला बारीक वाटून घेऊ. आणि हे वाटून झालं की उरलेलं सगळं असंच वाटू. तर हे बघा, आपलं तांबड्या रश्श्याचं आणि सुक्याचं वाटण तयार झालं आहे. तर आपलं वाटण तयार झालं आहे. आता पांढरं वाटण जे आपण भाजून ठेवलं होतं ना, ते पण पूर्ण गार झालेलं आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात आधी कोरडे जिन्नस बारीक करायचे, पाणी घालायचं नाही, याला आधी असंच वाटूया. तर हे बघा, आधी कोरडे जिन्नस वाटून घेतले. आता यामध्ये कांदा, काजू, लसूण आणि आलं घालू, थोडंसं पाणी घालूया आणि याला बारीक वाटून घेऊ. तर हे बघा, आपलं पांढऱ्या रश्श्याचं वाटण तयार झालं. रंग बघा मस्त शुभ्र आलाय, त्यामुळं रश्श्याला सुद्धा अगदी मस्त रंग येणार आहे. तर दोन्ही वाटणं तयार झालेली आहेत. आता आपलं मटण कसं शिजलंय ते बघू. कुकरची वाफ जिरलेली आहे. मी एक शिट्टी मोठ्या आचेवर आणि 2 शिट्ट्या बारीक आचेवर केल्या आणि मटण कसं शिजलंय बघूयात. कधी कधी मटण शिजायला कमी जास्त शिट्ट्या लागू शकतात, डिपेंड असतं. कधी मटण कोवळं असेल तर लवकर शिजतं. हे बघा, मटण अगदी छान शिजलेलं आहे. आता आपल्याला पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि सुकं करायचं आहे, त्यामुळे याच्यातले पीसेस आणि रस्सा वेगळा काढून घेऊ. तर हे बघा, हा रस्सा मी एकीकडे काढलाय आणि सुकं काढून घेतलंय. आता पाचवी स्टेप, तांबडा रस्सा करून घेऊ. तर तांबडा रस्सा करायचा आहे, पण वाटणाव्यतिरिक्त यासाठी अजून काय घेतलंय ते बघू. 2 चमचे बेडगी मिरची पावडर, 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ. तर आता तेल तापलंय, यामध्ये घालूयात बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला. तेल असं खूप तापून नाही द्यायचं, हलकं तापलं की हे मसाले घालायचे. मंद आचेवर थोडेसे परतून घ्यायचे. याने काय होतं ना, आपल्या रश्श्याला रंग खूप चांगला येतो. कोल्हापूरमध्ये असं केलं जातं. आमच्या घरी काय करतात, आपण जे वाटण करतो की नाही, ते वाटण वाटत आलं की मगच हे मसाले घातले जातात वाटणामध्येच आणि मग ते तेलामध्ये भाजले जातात. तर हे बघा, मिरची पावडर आणि आपला मसाला चांगला भाजला गेला आहे. आता आपण हे जे तांबड्या रश्श्याचं वाटण केलं की नाही, सुक्याचं आणि रश्श्याचं, तर अर्ध आपण सुक्याला ठेवू आणि अर्ध यामध्ये घालू. तुम्हाला जर रस्सा जास्त पाहिजे असेल तर जास्त वाटण रश्श्यामध्ये घाला. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊ. आता वाटण बघा 5-7 मिनटं चांगलं परतून घेतलंय, वाटणाला तेल सुटलंय, रंग चांगला आलेला आहे. आता आपण हा जो अळणी रस्सा ठेवला होता ना, त्यातला थोडासा मी पांढऱ्या रश्श्याला काढलाय, उरलेला यामध्ये घालूयात. सगळा घालण्याच्या आधी एकदा चेक करायचंय. याला मिक्स करू.
याच्यातल्या गुठळ्या मोडायच्यात, कारण परत काय ना वाटणाच्या गुठळ्या होतात. हा सगळा रस्सा याच्यात मावेल. उरलेला सगळा अळणी रस्सा यामध्ये घालायचा. हे बघा काय मस्त रस्सा तयार झालाय. रस्सा एकदा चांगला ढवळून घेऊ. यामध्ये मीठ थोडं कमी वाटतंय, थोडंसं मीठ घालूयात. खूप मीठ घालू नका, लक्षात घ्या आपण मटण मुरवताना बरंच मीठ घातलं होतं. याला मिक्स करूयात आणि गॅस मोठा करून चांगली उकळी आणू. हे बघा रश्श्याला मस्त उकळ आलेली आहे. उकळ आली की गॅस कमी करूयात. याला एकदा हलवून घेऊ. आत्ता तुम्हाला तर्री दिसत नाही आहे, हळूहळू मंद आचेवर उकळलं की याला तर्री दिसेल. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस एकदम कमी करायचा आहे आणि याला मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं उकळून द्यायचं. आणि तुम्ही आत्ता बघाल ना तर बऱ्याचदा काय होतं, तर्री छान येते पण रस्सा पांढरट असतो. पण आपल्या रश्श्याला सुद्धा मस्त रंग आलाय आणि तर्रीसुद्धा जबरदस्त आलेली आहे. मंद आचेवर झाकण न ठेवता 5 ते 6 मिनिटं उकळून घेऊ. तर मंद आचेवर रस्सा 5 ते 6 मिनिटं चांगला उकळलाय. यावर घालायची भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस करायचा आहे बंद. आपला मस्त झणझणीत तर्रीदार कोल्हापुरी नादखुळा तांबडा रस्सा तयार झाला. आता 6वी स्टेप सुकं मटण करायला घेऊ. तर आपण वाटण तर केलेलंच आहे, बाकीचं अजून काय साहित्य लागणार आहे ते बघू. तर त्यासाठी इथं घेतला आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे बेडगी मिरची पावडर, 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला आणि गरज लागल्यास मीठ. कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल तापत ठेवले, त्यावर घालूयात बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण असा थोडा तांबूस रंगावर परतून घेऊ. सुक्या वाटणाला कसं आहे ना, असं खूप मऊ मऊ टेक्स्चर असून चालत नाही, त्यामुळे थोडासा कांदा घालायचा. कांदा परतत आला की यामध्ये घालू कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर. आता याला अजून एक थोड्या वेळासाठी मंद आचेवर परतून घेऊ. तर मसाले चांगले परतलेत. आता यामध्ये उरलेलं सगळं वाटण घालूयात. सुक्याला वाटण थोडं ना रश्श्याच्या तुलनेत कमी ठेवायचं. वाटणासोबतच थोडी कोथिंबीर घालू आणि आता याला सुद्धा चांगलं 3-4 मिनिटं किंवा तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर वाटण बघा मस्त 3-4 मिनिटासाठी परतून घेतलेलं आहे. रंग काय भारी आलेला आहे. आता आपण काय करूयात, आपला हा जो तांबडा रस्सा आहे ना त्यातला थोडासा रस्सा घ्यायचा आणि या सुक्याच्या वाटणामध्ये घालायचा. याला चांगलं मिक्स करायचं आणि मग यामध्ये घालूयात शिजवून घेतलेलं मटण. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, कारण मटण शिजलेलं असतं ना ते तुटून द्यायचं नाही. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता परत एक पळी भरून रस्सा यामध्ये घालायचा, थोडंसं हलवून घ्यायचं आणि याच्यावर झाकून याला मंद आचेवर 3 ते 4 मिनिटाची वाफ काढायची. तर 3-4 मिनटं आपण याला मस्त झाकून शिजवून घेतलं होतं. मस्त वाफ बसली आहे, रंग बघा काय भारी आलेला आहे. याला एकदा हलवून घेऊ.
आहा, काय झालंय आपलं सुखं चिकन. कोल्हापूरच्या भागात असं खूप कोरडं कोरडं चिकन करत नाही, असं थोडंसं अंगाशी ग्रेव्ही असते. आता चिकन तयार झालंय. भरपूर कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आहे आणि याला मिक्स करायचं आहे. मस्त चमचमीत असं सुकं चिकन तयार झालं. तर आपली 6वी स्टेप म्हणजे आपलं सुकं चिकन तयार झालं आहे. आता 7वी स्टेप आपला पांढरा रस्सा करू. त्यासाठी साहित्य काय घेतलं ते बघूया. तर त्यासाठी घेतलं आहे तयार केलेलं वाटण, अळणी रस्सा 1.5 कप घेतला आहे, 1 कप नारळाचं दूध घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ लागेल, 1 इंच दालचिनी, 2 चक्रीफूल घेतलेत, 3 लवंग आणि 1 तमालपत्र. आता तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये टाकूयात तमालपत्र, चक्री, दालचिनी आणि लवंग. याला परतून घेऊ. असे खूप रंग सोडणारे मसाले यामध्ये जात नाहीत, जसं की जिरं, आणि खूप दाताखाली येणारे मसाले पण घ्यायचे नाहीत. असे बारीक बारीक असतात ना, जसं की काळी मिरी असते, जिरं असतं, ते मसाले याला वापरायचे नाहीत. मसाले थोडेसे परतले. आता यामध्ये घालूयात तयार केलेलं पांढऱ्या रश्श्याचं वाटण. आता हे वाटण खूप नाही, फक्त 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पांढरा रस्सा ठेवायचा आहे ना, वाटण जास्त परतलं तर रंग डार्क होईल. तर अगदी एक 2 मिनटं वाटण परतून घेऊ. तर वाटण 2 मिनटं परतलं आहे, खूप परतलं नाही. आता यामध्ये हा अळणी रस्सा घालायचा आहे. रस्सा याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. रस्सा यामध्ये मिसळला. आता यामध्ये घालायचं आहे नारळाचं दूध. थोडंसं गरम पाणी इथं मी घालते, अगदी अर्धा कप. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि एक उकळी आणायची. तर रश्श्याला आता चांगली उकळी आली आहे, गॅस कमी करूयात. यामध्ये मला मीठ थोडं कमी वाटतंय, कारण आपण अळणीमध्ये मीठ घातलंच होतं ना, थोडंसं मीठ वाढवलं, अगदी पाव चमचा मीठ घालून याला मिक्स करू आणि मंद आचेवर फक्त 2 ते 3 मिनटं उकळून घेऊ. तर 2 ते 3 मिनटं मंद आचेवर उकळल्यानंतर आपला मस्त खमंग कोल्हापुरी पांढरा रस्सा तयार झाला आहे. रंग बघा काय मस्त आला आणि एकदम मस्त सुगंध येतोय. गॅस बंद करूयात आणि आता आपल्या पुढच्या स्टेप म्हणजे 8वी स्टेप करू, तो म्हणजे यासोबत खाल्ला जाणारा स्पेशल राईस. आता हा स्पेशल राईस बनवण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघू. तर इथं मी घेतला आहे 2 कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवला होता. याऐवजी तुम्ही कोलम तांदूळ घेऊ शकता. त्यासोबत काही खडे मसाले लागतील. अर्धा चमचा शहाजिरं, 2 तमालपत्र, 2 चक्रफूल, 3 ते 4 हिरवी वेलची, 1 इंच दालचिनी, 5 ते 6 मिरी, अर्धी जावित्री आणि 5 ते 6 लवंग. त्याचबरोबर इथं मी 1 मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ लागेल.
आता हा भात आपण कुकरमध्ये करतोय बरं का. तर इथं मी कुकरमध्ये 2 चमचे तूप घेतलंय, तुम्ही तेलामध्ये सुद्धा करू शकता. तूप तापलं की यामध्ये खडे मसाले घालूया. सगळे मसाले इथं मी घालतेय, याला परतून घेऊ. आता तुम्हाला जर प्रमाणाचं कन्फ्युजन होतंय, साहित्य काय कुठं घ्यायचं आहे कळत नाही आहे ना, डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. अगदी व्यवस्थित मी एका एका खालो एक व्यवस्थित स्टेप बाय स्टेप साहित्य आणि प्रमाण दिलेलं आहे. तर आपण मसाले परतलेले आहेत, तर यामध्ये घालू आलं आणि लसणाची पेस्ट. आलं लसूण पेस्ट मंद आचेवर 2 मिनटं परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट 2 मिनटं परतलं. आता यामध्ये हा तांदूळ आपण भिजत घातला होता ना, तो मी निथळून घेतलाय. हा तांदूळ घालायचा आणि एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. तर आपण तांदूळ चांगला परतून घेतलाय. आपण 2 कप तांदूळ घेतला होता ना, तर इकडे मी पाणी गरम करत ठेवलं होतं. जर आपण कढईमध्ये करतोय तर दुप्पट पाणी घालायचं तांदळाच्या, कुकरमध्ये करतोय तर दीडपट पाणी घालायचं. तर इथं मी 2 कप तांदळासाठी 3 कप पाणी गरम करून घेतलंय. पाणी गरमच घालायचं बरं का, गार पाणी घालू नका. पाणी याच्यात मिक्स केलं. यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घालून याला मिक्स करू आणि गॅस मोठा करून चांगली उकळी आणू. तर हे बघा, याला मस्त खळखळून उकळी आलेली आहे. उकळी आली की याच्यावर झाकण लावूयात आणि याची एक शिट्टी करू. एका शिट्टीत भात व्यवस्थित होतो. तुम्हाला अगदीच वाटतंय तुमच्या कुकरला होत नाही तर तुम्ही जेवढ्या करता तेवढ्या शिट्ट्या करा. तर कुकरची एक शिट्टी होऊन वाफ पूर्ण जिरलेली आहे. आपण याला चेक करूया. आणि हे बघा, आपला भात अगदी मस्त शिजलेला आहे. परफेक्ट पाण्याचं प्रमाण घातलं होतं, त्यामुळं बघा भात एकदम मोकळा झाला आहे. जरी आपण तो कुकरमध्ये केला ना तरी पण. फक्त एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची राहिली, इथं ना पाण्याला उकळी आली ना थोडासा लिंबू पिळायचा, म्हणजे भाताचा रंग अजून पांढरा शुभ्र येतो. इथं माझ्याकडून लिंबू पिळायला विसरलं, त्यामुळं भात बघा हलकासा पिवळसर दिसतोय, पण हरकत नाही आहे, तुम्ही ही चूक करू नका. चूक नाही आहे, फक्त एक एक्स्ट्रा टीप आहे. आता भात थोडा मोकळा करून यावर कोथिंबीर घालूया आणि याला हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. तर कोल्हापुरी थाळीतला स्पेशल राईस तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तयार झाली जगात भारी एकदम नादखुळा कोल्हापुरी मटणाची थाळी. तर काय मग कोल्हापूरकर, जमली नवं आपली मस्त नादखुळा मटण थाळी? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर इथं तुम्हाला हा व्हिडिओ 20-25 मिनिटांचा दिसत असेल, पण हा व्हिडिओ शूट करायला मला 4 तास लागले. तयारीचा वेळ वेगळाच, तो तर धरलेलाच नाही आहे. तर त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या या जगात भारी मटण थाळीमध्ये आपण काय काय केलं, तर मस्त झणझणीत तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुकं मटण, स्पेशल राईस केला आहे, रायता केलेला आहे, त्याचबरोबर कांदा आहे, भाकरी आहे, अजून भरपूर काही काही आहे. आता तुम्हाला ही थाळी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि हो, महाराष्ट्रातून तुम्ही कोणत्या भागामध्ये आहात हे सुद्धा मला लिहून कळवा आणि तुमच्याकडे पाहुण्यांसाठी कुठला मेनू केला जातो ना त्याचं कॉम्बिनेशन मला सांगा, म्हणजे पुढच्या एपिसोडमध्ये मी त्यावर व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करेन. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.